आंबेडकर म्हणाले धर्म धोक्यात नाही तर आरक्षण धोक्यात मी आधीही म्हणालो होतो आज पुन्हा सांगतोय धर्म संकटात नाहीये आरक्षण संकटात असल्याचं ट्विट वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं होतं आता आंबेडकर यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे प्रकाश आंबेडकर हे अकोल्यात बोलत होते ते म्हणाले लोक जोपर्यंत धर्मांतर करत नाही तोपर्यंत धर्म धोक्यात नाही तेव्हा आरक्षण हे धोक्यात आहे हे मी लोकांना सांगत असल्याचं आंबेडकर म्हणाले तर संभाजी भिडे यांच्या वक्तव्यावर बोलताना आंबेडकर म्हणाले प्रत्येकाची मतं आहेत प्रत्येक वेळी कमेंट्स करण्याची गरज नसल्याचं त्यांनी म्हटलंय तर नितेश राणे संदर्भातही आंबेडकर म्हणाले यावर सरकारने बोलावे त्यांना पोलिसांचं मनोबल तोडायचंय की काय करायचंय राणे आता नवीन काय बोलले हे मला माहीत नसल्याचं आंबेडकर म्हणाले तर अजित पवार यांच्या ताफ्याला दाखवण्यात आलेल्या काळ्या झेंड्यावरूनही आंबेडकर यांनी सुतोवॉच केलं ते म्हणाले काही गोष्टी घडणार आहेत लोकांनी तयार राहावं तर लाडकी बहीण योजनेवर योग्य वेळी बोलेल असंही आंबेडकर म्हणाले आरक्षणाची गरज काय पहिल्यांदा काय वाटतं प्रत्येकाची मत आहेत त्यांनी प्रत्येकाची मतं आपली मांडली त्याच्यावर प्रत्येक वेळेस कॉमेंट करण्याची गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानत नितेश राणे सातत्यानं पोलिसांच्या विरुद्ध बोलतायत ऐकतच नाही काही गोष्टी आरक्षण हा बरोबर आहे लोक जोपर्यंत धर्मांतर करत नाही तोपर्यंत तो धोक्यात नाही आरक्षण हे धोक्यात आहे आम्ही असं लोकांना सांगतो नितेश राणे सातत्यानं पोलिसांच्या विरुद्ध आहेत गृहमंत्री काही बोलत नाहीत तुम्हाला काय वाटत एकंदरीत सरकारने असं सर, बोलावं की त्यांना पोलिसांचं मनोबळ तोडायचं आहे की काय करायचं आता नवीन काय बोलले त्याची मी बघितलेलं नाहीये त्याच्यामुळे काही बोलू शकत नाही <laughs> पोलीस काही करू शकत नाही तुम्ही कार्यकर्त्यांना सांगितलं तुम्ही तुमच्या मनाने म्हणजे या पद्धतीचा त्यांचा प्रत्येक भाषणातला जो रोख आहे तो, तो पोलिसांवर हो आहे माहिती मी ऐकलेलं नाही त्याच्यामुळे बोल सर ऐकतच नाही काही गोष्टी लाडकी बहीण योजनेचा इव्हेंट होत आहे तुम्ही आहे काल पुण्यात जो कार्यक्रम झाला किंवा म्हणजे तुम्हाला एकंदरीत काय वाटतं योजनेबद्दल आणि इव्हेंट बद्दल योग्य वेळेस बोलू बाहेर काळे झेंडे दाखवले भाजपना अजित पवारांना तुम्ही सातत्यानं महाविकास आघाडी महा आणि मायुतीमधल्या भांडणावर बोलता कसं वाटतं तुम्हाला हे काही गोष्टी घडणार आहे त्याच्यामुळे लोकांनी तयार राहावं एवढंच फक्त मी सांगेल